नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, दिव्यांज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने, मुंबई पोलीस छात्र संसद यांच्या सहकार्याने श्री गणेश मूर्ती मातीकाम स्पर्धा दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न होत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभागीय कार्यालयाच्या वतीने आज या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून गणपतीच्या बाप्पाचं आपल्याला दर्शन होत आहे. आज आपल्यासोबत शिक्षक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, कार्यालयीन अधिकारी देखील आज या ठिकाणी आपण पाहू शकतो. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा प्रतिसाद मुलांकडून मिळाला?
आपल्या दरवर्षी बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग कला विभागातर्फे ही वर्कशॉप ही पूर्ण मुंबई महानगरपालिकेमध्ये राबवलं जाते. यावर्षी त्याला जरा व्यापक स्वरूप देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दिव्यास फाउंडेशन, छात्र संसद आणि मुंबई पोलीस तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक वॉर्डमध्ये शंभर विद्यार्थी मुंबई महानगरपालिकेचे या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. ही आज ही गणेश मूर्ती जी बनवली जाणार आहे, या गणेश मूर्ती टेराकोटा या मातीत बनवली जाणार आहे. या स्पर्धेचा मूळ उद्देश असा आहे की आपल्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा इतर दुसऱ्या वस्तूंपासून आपल्याकडे बऱ्याचशा मूर्ती बनवल्या जातात, परंतु त्या पर्यावरणास हानिकारक असतात. मुलांमध्ये हे रुजवण्यासाठी टेराकोटा माती किंवा शाडू माती यापासून मूर्ती बनवून या मूर्ती आपण घरी गणपती बनवून बसवू शकतो. यासाठी टेराकोटा मातीचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. तर या मूर्त्यांचा आज या ठिकाणी संपूर्ण दिवसभर मुलं मूर्ती बनवणार, या मूर्त्या चार पाच दिवस सुकणार, त्यानंतर परत या मूर्त्यांना रंगकाम करणार व अठ्ठावीस तारखेला या सर्व मूर्त्यांचं प्रदर्शन डोम्स वरळी या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी आपल्या मुंबईतील व महाराष्ट्रातील बरेचसे नामवंत लोक, कलाकार, आयुक्त, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे कोणी अवेलेबल असतील ते त्या ठिकाणी येतील व कार्यक्रमाचे जे त्या ठिकाणी विद्यार्थी त्या कार्यक्रमात ह्या मूर्त्या त्या सगळ्यांना भेट म्हणून देणार आहेत.
सर सर काय सांगाल, या मुलांमध्ये उत्साह या ठिकाणी दिसून आलेला आहे, या मुलांमध्ये बाप्पाचं आगमन होणार आहे, याच्यामध्ये काय बदल?
उत्साह मुलांमध्ये उत्साह म्हणजे आम्ही आठ दिवसांपूर्वीपासून जेव्हापासून मुलांना सांगितलेलं आहे तेव्हापासून मुलं अक्षरशः म्हणजे शंभरच कशाला, आम्ही भरपूर शाळांमध्ये या मूर्तीचं आम्ही मूर्त्या बनवणारे वर्कशॉप म्हणून, परंतु खूप प्रचंड उत्साह. सकाळपासून मुलं कंटिन्यू नऊ वाजेपासून इथे काम करतायत, अक्षरशः खायला पण उठले नाहीत. आता आम्ही त्यांना जबरदस्ती खायला उठवलं की बाबा उठा, आता थोडं वेळ खाऊन या, काहीतरी भूक लागली असेल ती. तर मुलांचा उत्साह तुम्ही बघू शकताय याच्यामध्ये की मुलं अक्षरशः तल्लीन झालेले आहेत.
आपण पाहू शकतो घाटकोपरच्या एन विभागीय कार्यालयामध्ये आज या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःची कला या ठिकाणी सादर केलेली आहे आणि बाप्पाचं आगमन होणार आहे. मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं.